नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुणेरी व्यक्तीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मागील एपिसोडमध्ये आपण माधवी कुंटे यांच्याशी संवाद साधला. त्यांनी नंदनची प्रगती कशी झाली आणि शिवाय स्पेशल चाइल्ड असून त्यांनी कसं घडवलं हे विस्तृतपणे सांगितलं. या व्हिडिओमध्ये प्रत्यक्ष नंदन आपल्याशी संवाद साधणार आहे, तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुम्ही नंदन विषयी आता जे सांगितलं की त्यांनी आजवर बऱ्याच वक्तृत्व स्पर्धा या गाजवल्या, तर तो आपल्यासाठी काही सादर करू शकेल?
हो, नक्की सादर करू शकेल. नंदनचे आवडते लेखक किंवा साहित्यिक पु ल देशपांडे आहेत. कारण खरं सांगू का, साहित्यातनं या आनंदातनं आम्ही आमचे कष्ट किंवा दुःख आम्ही विसरतो. तर मंगेश पाडगावकरांच्या पुलंच्या साहित्यावर इतक्या छान चार ओळी आहेत, त्याप्रमाणे आम्ही खरंच जगतो. पुल स्पर्श होताच दुःखे पळाली, निराशेतून माणसे मुक्त झाली, जगू लागली आनंद यात्रेत न्हाली, निराशेतून माणसे मुक्त झाली. आता पु ल देशपांडेंचं अंतुबर्वा आहे, लाडकं व्यक्तिमत्व आहे, त्यातलं काही एक प्रसंग अजित किंवा उर्फ नंदन सादर करेल.
उन्हाळ्यात एकदा कुठली तरी मुंबईची एक दुय्यम दर्जाची एक नाटक कंपनी झापाच्या थिएटरात एकच प्याला घेऊन आली होती. संच आपला जेमतेमच होता. पहिला अंक संपला, बाहेर सोड्याच्या बाटली तिथे ची करून ते चित्कार सुरू झाले. किचनच्या प्रकाशात अंतू शेठची मूर्ती दिसली. अंतू शेठ फरकाप्याला मॅनेजरशी चर्चा करत होते. कशी काय गर्दी? ठीक आहे, ठीक. प्लान तर मोकळाच दिसतोय. सोडता काय अर्ध्या तिकिटात? छे छे, अहो छे छे म्हणून झिटकताय काय पाल झिटकल्यासारखे? पहिला अंक ऐकला मी इथूनच. तुमच्या सिद्धूच्या पाटात काही दम दिसत नाहीये. लागे हृदयी हुरहुर म्हणजे किती पिचकोणी म्हटलं नाही. हा, बालगंधर्वांचे ऐकले होते काय? मॅनेजरही जरा उखडली. आग्रह नाही आमचा, तुम्ही नाटक बघायला या असा. अहो गावात तर आग्रहाचे बोर्ड टाकलेत आणि काल बरोबर जाहिरातीची अक्षर घेऊन देखील हिंडत होते तुमचे बँडवाले. अहो एवी तेवी रिकामी खुर्चीत नाटक दाखवायचे, चाराने जमवा.
चार आण्यात बघायला काय डोंबराचा खेळ आहे काय? अहो तो बरा, समजलेस? आधी तो खेळ दाखवतो आणि मग थाई फिरवतो. तुम्ही तसे करा. पुढले कशी आता जुपदाला जमले फक्कड तर थाई चार आणे जास्त टाकीन. बाजूची मंडळी हसली आणि मॅनेजर आणखी उखडला. तेवढ्यात अंतुशीची नजर माझ्याकडे वळली. नमस्कार हो जवई बापू. नमस्कार. काय जमलाय का एकच प्याला? ठीक आहे. फुकट पासत वाटतं तुम्ही. बाकी तुम्ही त्यातलेच एक न्हावी दुसऱ्या नावाच्या दाढीचे पैसे घेत नाही म्हणता. अहो नाही हो, अहो हे बघा, हे पहा तिकीट आहे. मग ठीक आहे, सीमेवेळचे उत्तर दिले. दमडे म्हटलेत ना तुम्ही. अहो तो सिंधूचा पार्टी एकदम कंडम वाटला मला. अहो सिंधूचा पार्टी कसला, बाई आहे ती काम करणारी. सांगताय काय? अहो कसला आवाज आणि कसले ती दिसणे. मनात लिहिली तर कडेवर घेईल सुद्धा करा. अहो सिंधू कसली, सिंधुदुर्ग मालवणचा. पाहिलं वाटतं नाटक तुम्ही. उगीच जरा त्या कोपऱ्यातली दोन चार झाप बाजूला करून पाहिलं घटका भर. छ्या, याच्यापेक्षा दशावतारी बरे. काही कारण नसताना आपल्या मताची पिंक टाकून अंतुशेठ तिथून निघून गेले. बाकी अशा दिवस रात्र पिंका टाकीतच त्यांचं आयुष्य गेलं. धन्यवाद.
तुम्ही वक्तृत्व स्पर्धा आजवर इतक्या गाजवल्या, याच्यातली आठवणीतली वक्तृत्व स्पर्धा कोणती?
हा, मी सगळ्यात पहिल्यांदा शाळेत जी डास नावाची एक नाट्यछटा गेली होती ती स्पर्धा, आणि त्याच्यानंतर ही सगळ्यात मोठी जी कथाकथनाची पहिली स्पर्धा झाली वपू काळे स्मृती प्रतिष्ठानला, तीच काय आठवणीत राहणारी.
तुमच्या आईने तुमच्यावर खूप कष्ट घेतले, असलेल्या प्रतिभेला वाव दिला.
हो.
वास्तविक पाहता त्यांच्या या कष्टाचे चीज तुम्ही केलं, पण आजवर तुम्हाला कोणाची प्रशंसा ही स्मरणात आहे?
माझी आई, आजी आणि बाबा जास्त करून हे तिघच.
नाही, तुला शाबासकी कोणी जास्त दिली ती लक्षात राहील. आमच्या व्यतिरिक्त आम्ही देणारच आहे, पण बाहेरच्यांची कोणाची शाबासकी जास्त दिली आहे, प्रशंसा इन the sense शाबासकी, आठवून सांग 2 मिनिटात.
हा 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 हा, Okay okay okay.
मी जेव्हा स्पर्धेला जायचो वपू काळे स्मृती प्रतिष्ठानला, तेव्हा आमच्या ज्या स्पर्धेचे परीक्षक होत्या डॉक्टर अपर्णा साबणे मॅडम, त्यांच्याकडनं जी पहिल्यांदा जे कथाकथन सादरीकरण केल्यानंतर जी कौतुकाची थाप आणि शाबासकी मिळाली ती कायम स्मरणात राहणारी ते. आणि मी कॉलेजचा अभ्यास केल्यानंतर जेव्हा ग्रॅज्युएशन पूर्ण केलं आणि आमचे जे कुलगुरू होते डॉक्टर दीपक टिळक, त्यांच्याकडनं जी कौतुकाची थाप आणि शाबासकी त्यांच्या जी मिळाली ती मात्र कायम आयुष्यभर स्मरणात राहील, लक्षात राहील अशी.
नंदनची भेट आजवर कोणाकोणाबरोबर झाली आणि त्याच्यातली कोणती भेट ही संस्मरणीय अशी?
अतिशय संस्मरणीय भेट म्हणजे शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे, पहिली भेट. नंदनला लहानपणापासून वाचून दाखवत असल्यामुळे त्याला वाचनाची आवड लागली. रोज एक पान वाचल्याशिवाय तो झोपत नाही. आणि असं करता करता आम्ही शिवछत्रपती आमच्याकडे पुस्तकं होती, ते दोन्ही खंड त्याचे वाचून झाले. वेळ लागतो त्याला वाचायला, कारण सहज डोळ्यांमुळे त्याला येत नाही, पण तो वाचन करत राहतो. मग ते पूर्ण झाल्यानंतर त्याचा वाढदिवस 25वा होता म्हणून वेगळी भेट काही द्यायची, तर मग आम्ही ठरवलं दोघांनी की त्याला पूर्ण पुस्तक वाचून झालं तर बाबासाहेब पुरंदरेंकडे घेऊन जाऊया. मग वेळ घेतली त्याप्रमाणे आम्ही तिथे गेलो. सकाळी 8 वाजता त्यांनी सांगितलं होतं या म्हणून, त्याप्रमाणे आम्ही 5 मिनिटं आधी गेलो, कारण मोठी व्यक्ती एवढी म्हटल्यानंतर आपल्याकडनं उशीर नको. मग तिथे गेलो, दार उघडलं, आत बसलो आणि समोरून म्हणजे आता सुद्धा माझ्या डोळ्यासमोर तो प्रसंग आहे आणि ते तेज डोळ्यासमोर अजून जाणवतंय. स्वतः बाबासाहेब पुरंदरे आले, शेजारी बसले. ह्याच्या 5 मिनिटं सांगितली होती, पण त्या दिवशी त्यांनी आमच्यासाठी 1.25 तास दिला. आणि फक्त शिवछत्रपती आमच्यापेक्षा नंदन बरोबर ते खूप बोलले. आणि आम्हाला त्यावेळेला कळलं की नंदन एखाद्या पुस्तकावर इतकं चांगलं बोलू शकतो. आमच्याशी कधीच बोलला नव्हता, वाचलंय वाचलंय, मग कधीतरी त्यातला एखादा प्रसंग सांगत असे. आणि त्या दिवशी त्यांच्याशी बोलताना मात्र सगळं ऐकल्यानंतर आम्ही दोघंही चाट पडलो, बाबासाहेब पुरंदरे पण चाट पडले आणि मला पाठीवर शाबासकी देऊन म्हणाले की विलक्षण त्याला घडवलंयस, यात काही वाद नाही, आणि चांगले संस्कार केलेस, आणि मी शिवछत्रपती लिहिलं याचं चीज झालंय असं आज मला वाटतंय. हे म्हणजे अंगावर काटा येणारा प्रसंग होता.
मग प्रत्यक्ष पाहिले नाही आहेत, पुलंचंच ऐकत होता तो कथाकथन. पण जास्त करून शिवाजीराव भोसले यांचे आमच्याकडे कॅसेट्स आहेत, त्यांच्यावरनं किंवा माझे दीर डॉक्टर शरद कुंटे यांच्या वक्तृत्वाचा पण त्याच्या ह्याच्यावर चांगला हे आहे. किंवा त्याचे काका म्हणजे काय धीरच म्हणजे संजय कुंटे, त्यांची पद्धत एक गोष्ट सांगायची किंवा वक्तृत्वाची वेगवेगळे रेफरन्स घेऊन याचा सुद्धा थोडासा त्याच्या मनावर परिणाम आहे. कारण तो स्वतःहून जाऊन कुणाशी सहज बोलू शकत नाही.
नंदनसारखी अनेक मुलं आज समाजात आहेत, तर तुम्ही त्यांच्या आई वडिलांना काय संदेश द्याल?
मी संदेश देण्या इतकं मला माहित नाही मोठी की नाही, पण खरं सांगू का, नर्व्हस होऊ नका. जे समोर परिस्थिती येईल ना त्याला आनंदानं सामोरं जा. एक मला माहितीये की दुःख आहेच, चार भिंतीमध्ये दुःख प्रत्येकाला आहे, फक्त स्वरूप वेगळं, परिस्थिती वेगळी. पण कुठेही न डगमगता काय करता येईल याचा विचार करा आणि त्याप्रमाणे प्रयत्न करा. यश मिळत राहतं, वेळ लागतो, पण ते एक वाक्य आहे, देवाच्या ह्याला काठीला आवाज नाही का काय अशी आहे, नक्की मला माहित नाहीये, उगीच नको सांगायला ते काही. नर्व्हस न होता प्रयत्न करत राहा नक्की. आणि आपल्याला असं जरी मुलं असलं म्हणजे आहे नॉर्मल, पण तरी यश देतात हे अगदी नक्की आहे. आणि समाज स्वीकारतो, हा आम्हाला चांगला अनुभव आलाय. म्हणजे तो ज्ञानप्रबोधिनीत पौरोहित्य शिकला, त्या ज्ञानप्रबोधिनीत मी घेऊन गेल्यानंतर त्याला फी घेतली नाही त्याची. पहिला मुलगा CP प्रबोधिनीत पौरोहित्य वर्गाला गेलेला, आणि तिथं गेल्यानंतर डॉक्टर आर्या जोशी यांनी सांगितलं, त्या तिथल्या मुख्य होत्या तेव्हा, त्यांनी सांगितलं की अजित आपल्याकडे रोज येणार आहे, तर येणाऱ्या प्रत्येक वर्गातल्या व्यक्तीनं त्याला मदत केली पाहिजे. हे गेल्या गेल्या पहिल्या दिवशी सांगितलं. आणि त्या प्रबोधिनीत गेल्यानंतर वर्ग पूर्ण होऊन आम्ही रिक्षेत बसेपर्यंत मला त्याची कुठलीही जबाबदारी घ्यायला लागली नाही. आलेले सगळेजण त्याला मदत करायचे, त्याचं पुस्तक उघडून द्यायचे, त्याची ओळ कुठं त्या शिकवतात ते सांगायचे. मी पूर्ण वेगळी बाजूला बसलेली असायची. हा एक चांगला अनुभव आला. आणि समाज फार सहज, म्हणजे आम्हाला खूप छान हे मिळालं. म्हणजे पहिला अवेअरनेस नव्हता, तोही आम्ही झेलला, पण ते दुःख बाजूला सारलं.
सध्या नंदनचं रुटीन काय असतं?
आता म्हणजे सध्या माझं रुटीन सकाळी आवरलं की पुस्तकं वाचणे आणि पूजा संथा जी माझी आहे ती वाचणे, आणि जेव्हा कार्यक्रम असेल म्हणजे कथाकथनाचे कार्यक्रम असतील किंवा जेव्हा सावरकरांविषयी जेव्हा बोलायचं असतं मग त्याची तयारी करणे, वाचन करणे, असं सध्याचं माझं रुटीन ते.
पुस्तकं वाचणे, पोथी वाचणे आणि जेव्हा पूजा असेल तेव्हा जाणे आणि कार्यक्रम असेल तेव्हा बाहेर जाणे, असं सध्या माझं रुटीन चालू आहे. आणि इतर पुस्तकं, इतर विषयांची पुस्तकं वाचणे, टीव्हीवर बातम्या ऐकणे, पाहणे आणि रेडिओवरचे कार्यक्रम ऐकणे, असं माझं सध्या रुटीन आहे.
तुमचा आवडता वक्ता कोण?
आवडता वक्ता पण मी कोणत्या वक्त्याला असं प्रत्यक्ष नाही भेटलो कधी.
पण आवडतं कोणाचं ऐकायला भाषण? कुणाचे ऐकतो?
पण राजकारणी व्यक्तीचं नाव घेतलं तर चालेल? मग एकदम तो प्रश्न पडतो, सांगायचं का नाही?
सांग ना, सांग सांग.
हा हा हा.
कोण?
माझ्या आवडती व्यक्ती पहिली म्हणजे नरेंद्र मोदी आणि त्याच्यानंतर राज ठाकरे आणि बाळ ठाकरे.
तो जे रुटीन म्हणाला आता त्याचं आहे, त्याचं एक वैशिष्ट्य असं आहे की आम्ही फिजिओथेरपी घेत होतोच, पण आता त्याची तो पण करतो आणि काही योगाची पण, म्हणजे योग साधनेची पुस्तकं वाचण्यात आली, त्यातनं स्वतःचा स्वतः तो योगासनं करायला शिकलाय. त्याचे काही मी व्हिडिओज टाकले होते की आपल्याकडे 21 जून हा योग दिन म्हणून साजरा केला जातो गेली 10 वर्ष, पण गेली 30 वर्ष तो सातत्यानं न चुकता, म्हणजे आम्ही कुठेही फिरायला जरी गेलो तरी तिथे तो व्यायाम केल्याशिवाय कुठेही येत नाही. म्हणजे रिसॉर्टमध्ये असलो तरी पहिला व्यायाम करणार असतो आणि मग चहा पिणार. तर त्याचे मी काही व्हिडिओ मुद्दाहून टाकले की आत्ता आपण योग दिन साजरा करतोय पण आम्ही सातत्यानं 30 वर्ष करतोय कुठल्याही सर्टिफिकेटच्या अपेक्षेशिवाय. ते सगळे व्हिडिओज बघून आमच्या घरी डॉक्टर जगन्नाथ दीक्षित भेटायला आले की हे फार वेगळं मला वाटलं की इतकी डिसेबिलिटी असून सुद्धा तो इतकं रेग्युलर करतोय. तर ती एक आमच्यासाठी फार मोठी व्यक्ती घरी येणं हे कुठेतरी आम्ही केलेल्या कष्टाचं चीज वाटतं.
नंदनचा हा प्रेरणादायी प्रवास इथे संपत नाही. समाजात अशी अनेक व्यक्तिमत्व आहेत ज्यांच्यापासून आपण प्रेरणा घेऊ शकतो. तुमच्या या हक्काच्या punerivyakti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशीच व्यक्तिमत्व भविष्यात आम्ही तुमच्यासमोर आणणार आहोत. तेव्हा सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.